विनंती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञानत्व हारोनी बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दारिद्र्य दुःखावघे देशांतरा पाठवी. हे गणनायका गजमुखा भक्ता बहु तोषवी. हे गणनायका गजमुखा भक्ता बहु तोषवी. हे गणनायका गजमुखा भक्ता बहु तोषवी. गाणं माहिती आहे की एक खंडेरायाच्या लग्नाला? मग घ्यायचं ना ते? नाही घ्यायचं ना? मग कार्यक्रमाच्या सुरुवातीला तेच गाणं आपण घेऊया आणि जमलं तर तुमच्या महेश सरांनाही गायला सांगूया. बापरे, काय प्रेम आहे त्यांच्यावर, सगळे मागं पाहू राहिले. पण मला वाटतं तुमचं सगळ्या शिक्षकांवर प्रेम आहे ना, कारण तुमचे शिक्षकच तसे प्रेमळ आहे, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या. आणि आता लोककलेच्या ठसक्यात गाणं कसं असतं ते ऐका. खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली. खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली. अन नवरी नटली कालबाई सुपारी फुटली. नवरी नटली कालबाई सुपारी फुटली. हा? खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली. खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली. नवरी नटली कालबाई सुपारी फुटली. नवरी नटली कालबाई सुपारी फुटली. खंडेरायाच्या लग्नाला ग आलं वऱ्हाडी कोण कोण. स्वरात. खंडेरायाच्या लग्नाला ग आलं वऱ्हाडी कोण कोण. संगे सरस्वती घेऊन आले गणपती गजानने. संगे सरस्वती घेऊन आले गणपती गजानन. हा त्या साखर पुड्याची कालबाई साखर वाटली. त्या साखर पुड्याची कालबाई साखर वाटली. नवरी नटली कालबाई सुपारी फुटली. नवरी नटली कालबाई सुपारी फुटली. हा हा हा. खंडेरायाच्या लग्नाला ग आलं वऱ्हाडी कोण कोण. खंडेरायाच्या लग्नाला ग आलं वऱ्हाडी कोण कोण. संगे पार्वती घेऊन आले शंकर भगवाने. हा संगे पार्वती घेऊन आले शंकर भगवाने. त्या जेजुरी गडावर सारी दीपमाळ पेटली. त्या जेजुरी गडावर सारी दीपमाळ पेटली.
नवरी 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 नवरी. माझ्या मागे म्हणाल ना? नक्की? हा, व्यवस्थित. हा? ते वादन नाही करणार मुलं नंतर. हा, पण मला तर पुढे येईल आता तो आवाज जरा वाट. ओके, आता थोड्या वेळ तर मला तिकडे जायचं होतं, कसं जाणार? हा, आधी तुम्ही शांत बसायचं बरं का. नवरी नटली कालबाई सुपारी फुटली. नवरी नटली. अरे आपल्याला तेहतीस टक्के आरक्षण आहे, आवाज कसा यायला पाहिजे? आता दीड हजार सुद्धा येत्या लाडकी बहीण योजना. आता तिकडे येतो म्हणा, अजून यांना यायला उशीर आहे. त्या जाम खुश आहे तिकडे दीड हजारात. तिकडे बी नाहीये का? या लाडक्याच नाही दिसत कोणाच्या. हा न नवरी नटली कालबाई सुपारी फुटली. आपला जोरदार आवाज गेला पाहिजे अजून. हे बघा आता फक्त आहे ना, हे बघा ऐका ऐका, आता चाराने मिळाले आपल्याला पन्नास पैसे काढायचे. चाराने मिळाले पन्नास पैसे, बरोबर? नवरी नटली कालबाई सुपारी फुटली.
नवरी नटली कालबाई सुपारी फुटली.
दिले दिले पन्नास पैसे दिले त्यांनी. आता तुम्ही रे अलर्ट. हा, अंग झटकून आवाज यायचा बरं का. हा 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 न नवरी नटली कालबाई सुपारी फुटली. बेटा आवाज तुला भावी तुझी. आता आपल्याला बारा नाही मिळाली, एक रुपया काढायचा. जोरदार एक रुपयाचा आवाज जोरदार गेला पाहिजे. नवरी नटली कालबाई सुपारी फुटली. वा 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 सर, दोन दिवसाची कार्यशाळा घेतली फक्त तुम्ही देवरस सर. चांगली दहा पंधरा दिवसाची घ्या, सगळ्यांना कार्यशाळेत घ्या पुढच्या वेळेस. मी तर म्हणतो उन्हाळ्याच्या सुट्ट्यात कार्यशाळा लावा यांच्यासाठी, तुमच्यासाठीच तुम्ही जोरदार टाळ्या वाजून घ्या. हा नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली.
नवरी नटली कालबाई सुपारी फुटली.
नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली.
खंडेरायाच्या लग्नाला ग आलं वऱ्हाडी कोण कोणे. हा, खंडेरायाच्या लग्नाला गे आलं वऱ्हाडी कोण कोणे. बाळ परसराम घेऊन आली अंबिका गवळणे. हा, बाळ परसराम घेऊन आली अंबिका गवळणे. त्या जेजुरी गडावर आम्ही चकमळ पेटली, त्या जेजुरी गडावर आम्ही चकमळ पेटली. नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली. खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली. हा, टाळ्या पण योग्य ठिकाणी वाजल्या पाहिजे. टाळी जर चुकीच्या ठिकाणी वाजली ना अनर्थ होत असतो, अनर्थ. पण कार्यक्रम आवडला ना? जोरात आवडतोय का? अजून तर तुमच्या विद्यार्थ्यांचं सादरीकरण बघायचंय, माझं सोडा. पण टाळी काय योग्य ठिकाणी वाजली पाहिजे माहितीये का? एका गावात आमचा भला मोठा लोककलेचा कार्यक्रम, हे चार पाच हजार लोक समोर बसलेले. आता लावणी म्हटलं की शिट्टी वाजली पाहिजे, टोप्या उडाल्या पाहिजे. तीन चार लावण्या झाल्या, शिट्टीच वाजली नाही. तीन चार लावण्या झाल्या, कोणी शिट्टीच वाजवली नाही. आणि तीन लावण्यानंतर आम्ही नेमकी भजन लावलं. एका म्हाताऱ्यानं भजनाला शिट्टी वाजवली. मी म्हणलं हा काय घोळ आहे बुवा. म्हणलं बाबा तीन लावण्या झाल्या शिट्टी नाही वाजली, नेमकी भजनालाच कशी वाजली? म्हणले बाळा तीन लावण्यापासून शिटी वाजवायचा प्रयत्न करीत होतो, ती भजनाला वाजली.
कधी पण शिटी योग्य वेळेत वाजली पाहिजे, वाजली पाहिजे की नाही? आता थोडस मी विकास कोकाटे सरांना समोर बोलवतो, संभळ येऊ या सर थोडस. हा संभळ या, हा माईक देऊ. हा जोरदार टाळ्या वाजवा विकास सरांसाठी एकदा. विकास सरांची ओळख करून देतो. विकास सरांना संगीत नाटक अकादमीचा केंद्र सरकारचा पुरस्कार आहे. अनेक टीव्ही रियालिटी शोजला त्यांनी वाजवलेला आहे, अनेक चित्रपटांना त्यांनी वाजवलेला आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, उदयपूरला शिल्पग्राम महोत्सव होतो दरवर्षी. दरवर्षी विकास कोकाटे सर भारतभरातून आलेल्या, आपल्या महाराष्ट्राचा माणूस बघा काय करतो, भारतभरातून आलेल्या दोनशे ते अडीचशे वादकांचा नेतृत्व म्हणजे दिग्दर्शन आपले विकास कोकाटे सर करतात. ही आपली महाराष्ट्राची शान आहे. भारतातून आलेल्या वादकांना कोण शिकवतं तर विकास कोकाटे सर शिकवता उदयपूरला जाऊन. आत्ताच ते दहा दिवसाचा उदयपूरला जाऊन दौरा करून आले. असे महाराष्ट्रात मोठे मोठे रत्न आहेत आणि असं एक वादनातलं मोठं रत्न आज तुमच्या समोर आलंय. संगीत नाटक अकादमीचा पुरस्कार भल्या भल्यांना मिळत नाही, अजून मला पण मिळालेला नाहीये, त्यांना तो मिळालेला आहे. जोरदार टाळ्या त्या पुरस्कारासाठी. आणि आता सोलो तर तुम्ही विकास सरांचा नंतर बघणार आहे, पण मी एखाद दुसरं गोंधळ गीत सादर करतो आणि नंतर तुमचे विद्यार्थी इथे एक गोंधळ सादर करणार आहे. पण त्याआधी जरा जयघोष करूया अंबेचा, भवानीचा, तुळजेचा, रेणुकेचा, चंडिकेचा, आदि शक्तीचा, अर्थात तुमचा, या समोर बसलेल्या माझ्या माय मावल्यांचा. कारण हे विश्वच मुळी आदिशक्तीनं निर्माण केलेलं आहे. तुमच्यामुळे आम्ही आहोत, आमच्यामुळे तुम्ही नाहीये. म्हणून त्या आदिशक्तीचा आधी नामस्मरण गजर झालं पाहिजे. हा लगेच सर असे म्हणले म्हणून पोरायला रोज कुटायला जाऊ नका लगेच, नाही तर रोज आणखी घ्या पोरायला कुटायला झालं. आम्हीच निर्मित केलंय सगळं, तुम्हीच निर्मित केलंय, पण हा तुम्ही पण मागचा लगेच, नाहीतर सरांनी सांगितलं दांडा काढ करा काम नाही. पण निर्मिती या विश्वाची आदिशक्तीनेच केलेली आहे. कारण पहिले कोठेच नव्हते काही चंद्र सूर्य तारा नाही, पहिले कोठेच नव्हते काही चंद्र सूर्य तारा नाही, अवघे शून्यच होते पाही, तेथे एक ढालगज निर्माण झाली, तिने पहा एवढी ख्याती केली. पहिले इथं काहीच नव्हतं, शून्य होतं, पोकळी होती, त्याच्यात एक ढालगज निर्माण झाली. ढालगज म्हणजे शक्तिशाली ताकदवान स्त्री निर्माण झाली आणि त्या स्त्रीनं या विश्वाचा पसारा डोलारा उभा केला. ती स्त्री म्हणजे आदिशक्ती, ती स्त्री म्हणजे मला जन्म देणारी आई, माझ्या हाताला राखी बांधणारी माझी बहीण, समोर बसलेल्या या माझ्या माय मावल्या म्हणजेच ही आदि.